नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल, अगदी छोटासा व्हिडिओ आहे, कारण भगिनींनो आपण जवळजवळ दोन अडीच महिन्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या कामाला लागलेला आहोत आणि त्याच्यामुळे ही गोष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर भगिनींनो, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार तुम्हाला लोकेशन सेट करायचं. बघा, आणखी ह्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु एवढ्या अडीच ते पावणे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा भगिनींना आठवण पडून गेली आणि आपल्याला हे काम करणं अनिवार्य आहे, म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ अगदी छोटा आहे, पूर्ण पहा आणि हे अवश्य करा, कारण आपण जरी काम करत असलो तरी ते काम अगदी व्यवस्थित व्हावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आता पोषण ट्रॅकरवर काम करायचं की नाही करायचं, बऱ्याच जणांचं कोणाचं मत आहे हा कोणाचं आहे नाही, परंतु माझ्या चॅनलच्या माध्यमातून मला कुठली गोष्ट व्यवस्थित सांगणं हेच माझं काम आहे, शिकवणं आणि तुम्हाला समजावून सांगणं ह्या उद्देशाने मी व्हिडिओ करत असते. त्याच्यामुळे कोणी चुकीचा अर्थ न काढता आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहाल आणि समजून घ्याल एवढी अपेक्षा करते. आणि तुम्हाला पुढचं सांगते की आपल्याला काय करायचं. बघा, आणखी याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ऑप्शन येणार आहे. बघा, हे खालून तीन नंबरचं ऑप्शन, अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान अपडेट करा. तर भगिनींनो, याच्यावर आपल्याला जायचं आहे. नेटवर्क ऑन करूनच हे सगळी कामं आहेत आणि आपल्याला अंगणवाडीच्या केंद्रात, अंगणवाडी केंद्रात किंवा अंगणवाडी केंद्राच्या बाहेर जर तुमचं नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही थोडं बाहेर थांबून देखील हे करू शकता, कारण जवळपासचा एरिया असतो, त्याच्यामुळे तुम्ही हे करून घ्यायचं आहे. अगदी दरवाजाच्या समोर म्हणा किंवा थोडं बाहेर अंगणवाडीच्या अगदी क्लोज अशा जर तुम्हाला नेट अंगणवाडी केंद्रात येत नसेल प्रॉपर तर थोडं बाहेर राहून जर केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर जाऊन अशा पद्धतीनं पेज ओपन होणार. तर बघा, शेवटी घेतले गेले पाच जानेवारी दोन हजार चोवीस. तर पाच जानेवारीचं लोकेशन हे दाखवत आहे, तर आपल्याला इथं अपडेटवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर हे पाच जानेवारी दोन हजार चोवीसचं दाखवत आहे, तर आपल्याला आजचं करण्यासाठी तर आपल्याला अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होणार. मग त्याच्यासाठी आपल्याला फक्त होय म्हणायचं आहे. Are you at anganwadi centre now, म्हणजे तुम्ही अंगणवाडी केंद्रात आहात का, तर मग आपल्याला तिथंच राहून हे केंद्र किंवा केंद्राच्या बाहेर, कारण की मला माहिती आहे की आपल्या संपूर्ण भारतामध्ये नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मी ज्या गावात राहते तिथे देखील खूप अडचण आहे, कामं करत असताना खूप अडचण येतात. तर मग त्याचा काहीतरी मध्यम म्हणून आम्ही थोडं बाहेर जातो आणि बाहेर जाऊन कुठलंही काम करत असतो, कारण की केंद्रामध्ये नेटवर्क नसतंच बऱ्याच ठिकाणी. मला माझा जो पूर्ण बीट आहे त्या बीटात देखील हीच कंडिशन आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे पण वेगळं नसेल या हिशोबाने सांगते की आपण थोडं जरी बाहेर गेलो, तिथं जरी रेंज पकडत असो तर तिथं जर केलं तरी पण आपल्याला हे काम करायचं आहे. तर आपल्याला फक्त होयवर क्लिक करायचं. अगदी एक तर दोन मिनटात जर नेटवर्क असेल तर अगदी दोन मिनटामध्ये होणारं काम आहे आणि हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आपण होयवर क्लिक करणार आहोत. अशा पद्धतीने थोडं तुम्हाला ते व्हाईट राऊंड फिरेल.
नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असू शकतो किंवा ती ॲप्लिकेशनला थोडा वीस पॉईंट दोन हा अपडेट आल्यानंतर सगळ्यांनाच खूप अडचण येत आहे. तर भगिनींनो, त्याच्यामुळे तुम्हाला जी काही प्रॉपर कामं आहेत ती कामं तुम्हाला करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने परत होय आलं तर परत आपल्याला आता त्याच्यावरच क्लिक करायचं आहे. असं पण होऊ शकतं की ज्या संभावना आहेत, ज्या अडचणी आहेत त्यास मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा तुम्ही पाहिलं की मला डबल करावं लागलं, तोपर्यंत ते एक वेळेस केलं तर परत ते होयवर आलं, मी परत क्लिक केलं. बघा अशा अडचणी येऊ शकतात. मी तुम्हाला परत सांगते की सगळ्या येणार आहेत. तर हे A W C location capture and save successfully म्हणजे आपलं हे लोकेशन सेव्ह झालेलं आहे. ओके क्लिक केलं म्हणजे आपण होम पेजवर येणार आहोत. तर एवढंच काम आपल्याला करायचं आहे. अगदी रेंज जर चांगली असेल तर अगदी एका मिनिटात देखील तुमचं हे काम होऊ शकतो. म्हणून आपलं अंगणवाडी केंद्राचं भौगोलिक स्थान, कारण की आपण ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये रोजचे तुम्ही डेली ट्रॅकर भरतात, रोजची हजेरी भरतात, तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून भगिनींनो, तुम्हा सगळ्यांना विनंती करून सांगते की जर तुम्ही कोणी लोकेशन अपडेट केलं नसेल तर अपडेट करून घ्या. आणि जर तुम्हाला तुम्ही दुसऱ्या दिवशी पाहिलं आणि तुम्हाला जर वाटलं तर परत ते दुसऱ्या दिवशी जरी केलं तर मी तर काही हरकत नाही, कारण की आपण जिथं काम करत आहोत ते काम आपलं प्रॉपर होत आहे, परंतु ते प्रॉपररित्या दिसत नसेल, म्हणजे आपण करतोय रिअल रिअलमध्ये आपण काम करत आहोत पण ते काम दिसत नाही, मग ते असं होऊ नये म्हणून जर आपण काम करून जर आपल्या ते कामाचं कुठं दिसत नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने लोकेशन सेट करून घ्यायचं. अगदी सोपं आहे, सहज करू शकता. तुमचं आता बऱ्याच दिवसाचा गॅप पडल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तुमच्या तुमच्या लक्षात राहिल्या नसतील. माझ्या बऱ्याचशा भगिनी ह्या वयस्कर आहेत, त्या विसरू शकतात. म्हणून भगिनींनो, मी आता सगळ्या प्रकारचे अगदी सुरुवातीपासून जे जे आपण जे जे काम करतो त्या सगळ्या व्हिडिओज, सगळ्या उजळणी, अगदी गरोदर माताची स्तनदा माता करायची असेल, लाभार्थी नोंदणी करायची असेल, आधार व्हेरिफिकेशन करायचं असेल तर मी रोजच्या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुमचा रिस्पॉन्स चांगला यावा एवढीच अपेक्षा आहे. आणि परत एकदा सांगते भगिनींनो, मी एक अंगणवाडी सेविका आहे, मी चुकीची माहिती कुठली देणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं स्वतःचं चॅनल आहे आणि त्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या भगिनींनी शिकावं, व्यवस्थित काम करावं, माझा हा शुद्ध आणि प्रामाणिक हेतू असतो म्हणून व्हिडिओ करते. त्याचा कोणी चुकीचा अर्थ काढू नये, कारण की मला माहिती आहे की आपल्याला फोन मिळालेले नाहीत, मला देखील मिळालेला नाही. माझा स्वतःचा फोन काम करत असताना खूप अडचण येते, कारण की जुना झाल्यामुळे, फोन भरल्यामुळे खरंच फोन आला, फोनला माझा पर्सनल फोन आहे तो देखील मला आता त्रास देतो, त्याच्यामुळे आपल्याला फोन भेटणं खूप गरजेचं आहे, हे मला देखील मान्य आहे. परंतु भगिनींनो, तुम्ही समजून घेणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की ते काम आपल्याला आज ना उद्या करावंच लागणार आहे. म्हणून मी व्हिडिओ करत असते, कोणी चुकीचा अर्थ काढू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या समस्या टाकत चला, मी जसं शक्य होईल तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन येईल. कमेंट खूप साऱ्या होऊन जातात, त्याच्यामुळे काही भगिनींना उत्तर दिलं जात नाही, त्याच्यामुळे राग मानू नका. पण भगिनींनो, प्रश्न तुमचे देणं बंद करू नका, प्रश्न टाकत झाला, जेणेकरून तुमचे सगळे प्रश्न घेऊन मी वर देखील आपल्या याच्या माध्यमातून प डायरेक्ट पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जे ज्यांच्यामार्फत काम चालतं तिथे पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आजच्या वेळेपुरतं एवढंच, धन्यवाद.